खामगाव ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. अवैधरित्या देशी विदेशी दारू वाहतूक करणाऱ्या दोघांपैकी एक जेरबंद, दुसरा फरार. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने अवैधरित्या देशी व विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या टोळीवर धाड टाकून मोठा ज- मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सुमारे पाच वाजता ग्राम पारखेड येथे करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी लखन रवींद्र बांगर, वय अठ्ठावीस, राहणार पारखेड, तालुका खामगाव हा ज्ञानेश्वर श्रीकृष्ण लाहुडकर, राहणार पारखेड यांच्या ॲटोमध्ये रोजंदारीवर काम करत होता. पोलिसांनी पंचासमक्ष पारखेड येथे अचानक छापा टाकला असता आरोपी लखन बांगर हा देशी व विदेशी दारू वाहतूक करताना आढळून आला. आरोपी ज्ञानेश्वर लाहुडकर हा सध्या फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण एक हजार सातशे सोळा देशी दारूच्या बाटल्या, मूल्य साठ हजार साठ रुपये, तेरा हजार पाचशे ऐंशी रुपये किमतीची विदेशी दारू, एक हजार रुपये किमतीचा मोबाईल हँडसेट आणि ऐंशी हजार रुपये किमतीचा ऑटो असा एकूण एक लाख चोपन्न हजार सहाशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर गुन्ह्याची नोंद अपक क्रमांक दोनशे सात बाय दोन हजार पंचवीस कलम पासष्ट ई एम डी सी अन्वये करण्यात आली आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज वासाडे, police head constable Sudhakar Thorat, police constable Vishal Koli व पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण शेगोकार यांनी केली. Maharashtra One न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, सहसंपादक सय्यद वसीम, खामगाव, जिल्हा बुलढाणा.